मंडळी, जय जवान जय किसान. बैलगाडी शर्यतीची खऱ्या अर्थानं जी पंढरी समजली जाते त्या पुसेगावच्या नगरीमध्ये आता सध्याला आपण उभं राहिलेलो आहे. 4 दिवसानंतर 27 तारखेला या ठिकाणी जबरदस्त असं बैलगाडी शर्यतीचं भव्य आणि दिव्य मैदान भरणार आहे. त्याचबरोबर पंचक्रोशीत नाही तर सातारा जिल्ह्यात सर्वात मोठी यात्रा या ठिकाणी, बैलांचा बाजार किंवा अनेक अशा गोष्टी या पुसेगाव नगरीत घडणार आहेत. या संपूर्ण गोष्टींचा आढावा घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहे. मैदान बघू शकताय, मैदानाची संपूर्ण तयारी झालेली आहे. बाल्कनी दोन्ही साईडला सुद्धा जबरदस्त पद्धतीनं बाल्कनी सुद्धा यावेळेस सर्वात महत्वाचं म्हणजे बैलगाडी क्षेत्रातनं भूतो ना भविष्य असं पब्लिक या पुसेगावच्या बैलगाडी शर्यत मैदानाला येत असतं. बैलगाडी शर्यतीचं वेड लावणारं एक गाव आणि सातारा जिल्ह्याचा मान सन्मान राखणारे एक गाव म्हणजे पुसेगाव. आणि या पुसेगाव नगरीतील अनेक संपूर्ण संपूर्ण दिग्गज लोक या ठिकाणी थांबलेले आहेत. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्याशी थोडासा मुलाखत साधणार आहोत. दादा नमस्ते. प्रथम आपलं नाव सांगा.
मी नितीराज जाधव. पुसेगाव ग्रामस्थ.
काय सर्वात प्रथम अनेक जणांना बाईट घेतलेले आहेत, आपण तेच प्रश्न 10 वेळा विचारणं बरोबर वाटत नाही. काय सांगचाल की आता एक्झॅक्टली लोकांना एक सर्वात महत्वाची उत्सुकता म्हणजे नोंद किती झालेली आहे?
नोंद जवळजवळ
म्हणजे साधारण 800च्या आसपास नोंद झाली असेल. आणि आता मैदानाची काय तयारी कितपत आलेली, काय सांगचाल?
ट्रॅक रोलिंग पाणी करून ते पूर्ण झालेलं आहे. बॅरिकेटिंग आज होईल, बॅरिकेटिंगच फक्त राहिले. बाकीचे लाईटचे पॉवर, गॅलरी, स्टेज, बाकीचं काम पूर्ण आहे.
पूर्ण झालेलं आहे. आता काय जुने बैलगाडी मालक आले, त्यांच्याकडून सुद्धा आपण थोडस जाणून घेणार आहोत. त्यांच्याकडे द्या थोडस माईक. मंडळी बघा, या ठिकाणी प्रत्येकाला मान सन्मान आहे. खटाव तालुक्याचे बैलगाडी संघटनेचे अध्यक्ष रविभाऊ फाळके, तसेच बैलगाडी मालक, अनेक बैलगाडी मालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. काय सांगचाल रविभाऊ, एक तुमच्या तालुक्यातली मैदान उत्सुकता आणि अखंड महाराष्ट्रभर या मैदानाला बघितलं जाते.
सर्वप्रथम शिवाजी महाराजांच्या यात्रेनिमित्त वर्ष 76वं 77वं आम्हाला कळतंय असं आमचा आजोबा वडिलांच्या बैलगाडी शर्यतीचा आता आमचा पंचकृषी असो किंवा आमच्या पूर्ण भागातील असो, पुसेगावचं मैदान म्हटलं की आमचा अख्खा सर्व भाग, सगळे पब्लिक असू द्या, सर्वांच्या बैलगाड्या पुसेगावच्या यात्रेला पळतातच. आणि या मैदानाचं वैशिष्ट्य म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे, पुसेगावचा हिंदकेसरी जर बैल झाला, जुन्या पद्धतीने पुसेगावात गटपास जरी झाला त्या बैलाचा, तरी तो बैल मालक वर्षभर बैल जीवाच्या पलीकडे सांभाळतो. इतकं मोठं भाग्य ह्या बैलगाडी क्षेत्रात पुसेगावच्या मैदानात गटपास झाला तर ते बैलवाल्याच्या नशिबात असतं.
गेल्या वर्षी सुद्धा एक गरीबाचाच बैल घरनिकीचा राजा झाला आणि एक वेगळंच म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा झाली.
हेच महत्वाचं की पुसेगावच्या मैदानात ज्या बैलाला गुलाल सापडतो त्या बैलाची उच्चांकी किंमत होते सर्वप्रथम, आणि त्या बैल मालकाला एखाद्या गोरगरिबाचा बैल एवढ्या किमतीत जातो की एखाद्याची सर्व्हिस फंड येत नाही, एवढ्या किमतीला या पुसेगावच्या मैदानात बैल फायनल जर राहिला तर त्याचा पिढ्याने पिढ्या भागतो, त्याचा कायमस्वरूपी त्याचा विषय मार्गी लागतो.
नक्कीच यंदाही आणि एक सर्वात महत्वाचं की पुसेगाव मैदान एकदम चांगल्या रीतीने घेतलं जाते, परंतु सर्वात मोठा अडथळा होतोय पब्लिकचा. पब्लिकसाठी काय आव्हान करचाल?
सर्वप्रथम मी पब्लिकला आणि बैलगाडी चालक मालक यांना या पंचक्रोशीतील जुना जाणता बैल मालक म्हणून एवढंच आवाहन करतो की आपल्याला पब्लिकला निकाल रेषेपासून 50 फूट अंतर ठेवून पब्लिकनं बैलगाड्या शर्ती बघाव्या त्या, आणि पब्लिकने शर्यत ही स्वतःच्या जिम्मेदारीवरच बघावी. त्यात आयोजकांचा काय दोष नाही, कोणाचाही त्यात दोष नाही. प्रत्येक पब्लिकनं स्वतःच्या जिम्मेदारी बैलगाडी शर्यती बघावी, एवढंच मी सर्व बैलगाडी मालकांना, चालकांना आणि पब्लिकला एवढं आव्हान करतो पंचक्रोशीत बैल मालक म्हणून.
रविभाऊ, आता पब्लिकसाठी आपण गेल्या वर्षी थोडक्यात पुढच्या साईडला रेन पाईप टाकलेली आपण की पब्लिक पुढे येऊन आपण लगेच कॉक चालू करत होतो किंवा पाणी. या वर्षीचं काय नियोजन असणार आहे, तसं काय नियोजन आहे का?
नाही, या वर्षी ते बैल घसरत होता, लक्षात आला आमच्या, तो नवीन प्रयोग होता आमच्याच सगळ्या मुलां तरुणांचा तो नवीन प्रयोग होता, पण तो ठराविक काळानंतर खाली ओला झाल्यानंतर बैल घसरते, त्यामुळे तो यंदा आम्ही कॅन्सल केलेला आहे.
बर. बरं, यंदा एक तुम्ही यात्रा कमिटी किंवा ग्रामस्थ ट्रस्ट यांच्या वतीनं पब्लिकला किंवा प्रेक्षकांना काय आव्हान कराल सर्वात मोठं?
आमचं आव्हान एकच आहे की मागच्या वर्षी आम्ही सांगत होतो, पुढे आल्यानंतर इजा वगैरे झाली होती, तशी होऊ नये एवढीच आमची पब्लिक एवढं कुठेही बघायला भेटत नाही. आमचं एकच सोडून सगळ्यांना, गाडी मालकांना बी आणि सगळ्या प्रेमींना की आपापल्या जबाबदारीत बघा आणि आम्ही कुणाला तरी हटकण्याची तुम्ही वेळ येऊन देऊ नका. जी बॅरिकेटिंग केलं देवस्थान अवेलेबल करून दिलेलं आहे, त्याची सुविधा व्यवस्थित ठेवा आणि तेवढे निर्बंध पाळा की बॅरिकेडच्या पाठीमागे उभं राहा. कुणाला तरी एखादा फटका मारून ही करण्याची आमची इच्छा नाही की आता मुलांनी एखादा फटका मारला तर त्याला ते पर्याय नसतो, तो एक फटका दे पुढे जाऊन काहीतरी एखादा ऍक्सिडेंट करण्यापेक्षा तो फटका कधी बी निश्चित चांगलाच आहे.
बरोबर चांगला. बरं, आता हे मैदानात प्रेक्षकांसाठी झालं, पार्किंग सुविधा कशी असेल टू व्हीलर वाल्यांना आणि फोर व्हीलर वाल्यांना काय सांगाल?
पार्किंगची व्यवस्था इकडं जी स्टेजच्या पश्चिमेचं जे आपलं स्टेज आहे त्याच्या पाठीमागं हॉटेल आहे, त्याच्या शेजारी जी पार्किंग मोकळं आहे तिथं टू व्हीलर फोर व्हीलरला पार्किंग केलेलं आहे. आणि बाकीचा जो इतर परिसर आहे तो गाडी जे पिकअप वगैरे बैलाची येतात ते बैल सोडण्यासाठी वगैरे पूर्ण अगदी पूर्ण पटांगण मोकळं अगदी लेवल करून सोडलेलं आहे, काय अडचण नाही.
नक्कीच. प्रामुख्याने आता आपल्याला अँब्युलन्स साठी रस्ता अवेलेबल ठेवलाय का आपण, म्हणजे कमिटीतर्फे?
एक ट्रॅक पलीकडचा आम्ही अँब्युलन्स साठी ठेवलाय. शिवाय हॉटेलवाल्यांना 30 फुटाचा रस्ता आम्ही टाकून दिलाय, नांगराचे तास टाकून. तिथं कुणी गाडी मध्ये उभं करू नये याची आम्ही दक्षता घेणार आहे ना. असं तर आमचं आव्हान पण आहे की मध्ये गाडी उभी करू नका.
आता व्यावसायिकांना काय सांगाल? व्यावसायिकांसाठी काय सूचना असतील तुमच्याकडे?
व्यावसायिकांना जे आम्ही मध्ये 15 फुटाचा रोड टाकून दोन्ही बाजूला जागा निश्चित करून दिल्या, तिथंच त्यांनी बसावं. तिथंच सगळे जे प्रेक्षक येतील ते खाण्यासाठी वगैरे येतील. व्यवस्थित शिस्त पाळून तुमच्यासाठी सोय केलेली आहे. देवस्थान सगळ्या सुविधा अवेलेबल, पाण्यासहित सगळ्या सुविधा अवेलेबल करून दिल्या. चेअरमन असतील आमचे सगळे विश्वस्त, स्वतः मठाधिपती सुंदरगिरी महाराज, त्यांचं सुद्धा अतिशय बारकाईने लक्ष आहे की काय चाललंय काय नाही. रोज ते आमच्या सर्वांकडनं आढावा. आम्ही म्हणजे सगळी तर हे एवढेच नाही, अजून पण आमचे बाकीचे मित्रमंडळी किंवा जुने वयस्कर आहेत, ते गावात आहेत आपापल्या कामात, ते सुद्धा रोज येऊन आढावा घेऊन सगळी लक्ष बारकाईनं काटेकोर लक्ष सर्वांचं असतंय.
नक्कीच. माझे सर्व प्रेक्षक असतील, व्यावसायिक बघा येणारे जेवढे चाहते आहेत, बैलगाडी मालक असतील, चालक असतील, सर्वांना विनंती राहील की प्रत्येकाने सूचनेचं पालन करा. कारण गेल्या वर्षी बऱ्याच लोकांना त्रास होत होता. गाड्या कुठे लावून, टू व्हीलरवाले कुठे गाड्या लॉक करतात, निघून जातात. फोर व्हीलरवाले जागा भेटेल तिथे लावतात, त्यामुळे बैलवाल्यांना पण त्रास होतो वरती याला. तर माझी विनंती आहे की आपण सर्वांनी सूचनेचं पालन करा, जेणेकरून यात्रा कमिटी विश्वस्त असतील, ग्रामस्थ मंडळ असतील, पुसेगावकरांनी जेणेकरून बैलगाडी मालकांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये यासाठी सर्व व्यवस्था केली आहे. बैल बांधाय व्यावसायिकांना व्यावसायिकांसाठी तास टाकून दिले आहेत. अँब्युलन्सला जो रस्ता ठेवलाय त्या अँब्युलन्सच्या रस्त्यामध्ये फक्त अँब्युलन्सच जातील असा रस्ता ठेवा, नाहीतर मी इथला बाबा मग जवळच आहे, माझी गाडी असू द्या, मग आमच्या ओळखीचे आहेत. कारण अँब्युलन्स ही इमर्जन्सी मध्ये समजा कोणाच्या म्हणजे भगवंताच्या कृपेनं कोणाला काय होऊ नये, पण गर्दी असते, चुकून कोणाला काय लागलं तर इमर्जन्सी मध्ये त्या गाडी बाहेर निघावी, त्या हेतून अँब्युलन्स साठी रस्ता मोकळा असावा. शेवटचा प्रश्न महत्वाचा जातो आता. आपले लॉट किती तारखेला जाहीर होणार आहेत?
लॉट आपले 26 तारखेला दुपारी आरती झाली महाराजांची आपल्या की 12:30 1 वाजता लॉट जाहीर होतील, म्हणजे सुरुवात होईल.
12 वाजताची. नक्कीच.
साधारण 4-5 वाजेपर्यंत लॉट पूर्ण सगळ्या महाराष्ट्रात व्हायरल होतील आणि 27ला आपलं मैदान.
पीडिएफ बरं सगळ्या
नक्की.
लाईव्ह कॅमेरावरती काढणार आहे पीडीएफ
हो.
लाईव्ह कुठल्या ह्याच्यावरती दिसणार?
लाईव्ह तसं काय नाही, म्हणजे एकतर
बरं, तो आपला जे STC आहेत ते अधिकृत त्यांना सांगितलंय, बाकीच्या पण सगळ्यांना आम्ही इन्व्हाइट करणार आहे.
हा,
म्हणजे अजून केलेलं नाही, सगळ्यांना इन्व्हाइट करणार.
जेवढे कॅमेरा जेवढे युट्यूब वाले असतील
नाही, अधिकृत आपलं कुठल्या लाईव्ह चॅनेलवरती दिसेल म्हणजे लोकांना तसं बरं पडतं.
काय काय
अधिकृत STC live असणार आहे ना?
अधिकृत चॅनल
अधिकृत चॅनल आपल्या म्हणजे
आणि सर्वात महत्वाचं की नेटची एक चांगली सोय आमच्यासाठी नाही झाली, पण जो अधिकृत आहे ना त्याच्यासाठी सोय व्हावी, कारण अखंड महाराष्ट्र, भारत, 14, 15, 20 देशात तुमची शर्यत बघत असतात, त्यांच्यासाठी लाईव्हची चांगली सोय व्हावी.
देशात सगळ्या बघते
STC live आपण सांगितलेला आहे. त्याच्या जोडीला जे काय बाकीचे आपल्या ट्रस्टीने जेवढे अधिकृत केलेले आहेत त्या जोडीला ते सुद्धा आहेत. आणि रात्री इथं म्हणजे इंटरनेटची सुविधेचा विषय, त्याची सुद्धा सुविधा चांगली केलेली आहे, जेणेकरून पब्लिक इथं जरी असलं तरी पूर्ण महाराष्ट्राच्या बाहेर सर्व ही शर्यत बघत असते. ती त्यासनी सुद्धा कुठे इथं नेटवर्कचा प्रॉब्लेम येऊ नये, काय होऊ नये, व्यवस्थितरित्या बघता यावं अशी.
नक्कीच. सुशांत भाऊ, समजा आता आपल्या 1199 गाड्यांची नोंद आहे, आज तारीख आहे 23, समजा उद्या जर 24 तारखेला पूर्ण झाले तरी नॉन स्टॉप होणार ना आपली?
तर आम्ही पहिल्या आवाहन करूया की त्या तारखेला आमचं पूर्ण होईल, त्या तारखेला आम्ही परत करणार आहे. कारण की काय होतंय, शेवटच्या 2-3 दिवसात गाड्या सगळी आमची आमची अशी त्या मोबाईलवर ही करते ती, कॉल करते ती. आणि त्याच्यानंतर पुन्हा आहे ना वन टाइम पेमेंट दोघा चौघाचं आलं की शेवटच्या म्हणजे 2-3 दिवसात पूर्ण जाम होतंय ती.
बरोबर.
पण कुणाला पावती मिळत नाही, पण पुन्हा ती अडचण, बऱ्याच अडचणी अशा म्हणजे होते ते. त्यासाठी आपले 3 दिवस आहेत, त्याच्यातच करून घ्या.
नक्कीच.
आतापर्यंत किती नोंद झाली आहे?
जवळजवळ 750 700 गाडी नोंद झालेली आहे.
आणि फाटीची तयारी पूर्णरित्या पूर्ण झालेली आहे, रोलिंग वगैरे केलेलं आहे, कशा पद्धतीने तयार करणार?
फाटीची तयारी 2 वेळा पाणी मारून 2 वेळा रोलिंग करून झालेलं आहे. त्याच्यानंतर पुन्हा एकदा पाणी मारून रोलिंग करून फायनली करणार आहे आम्ही. त्यानंतर फाटीचं काम जेव्हा शेवटचं
समजा शेवटचा प्रश्न, मैदान आपलं बरोबर आता 26 ला आपलं लॉट जाहीर होणार दिवसाच, 27 तारखेला पहिले 10 गट किती वाजता खाली जाणार?
सकाळी 7 वाजता म्हणजे आव्हानच आहे आमचं की 7 वाजता पहिला फेरा सोडणार का तर सोडणार. त्याच्या आधी 6 वाजता इथं मैदानावर ती काय 10-20 फेऱ्याची जी मालक आहे ती इथं पाहिजे ती, कारण की झोपण्याचा प्रॉब्लेम असतो, ट्रॅफिकचा प्रॉब्लेम असतो. त्यांनी आपापल्या म्हणजे पद्धतीने नाही तर लवकर यावं, जेणेकरून काय आहे, पुन्हा बजेट सिस्टीम आहे, 7 मिनिटाचा वेळ असणार आहे. त्याच्या आत जर समजा एखादा कोण नाही आत गेला, नाही इलाजानं त्याला बाद करण्यात येईल. ती काय आमची इच्छा नाही की कुणाला म्हणजे एवढ्या लांब नाही यावं, त्यानं
नक्कीच. बरोबर.
आपलं पार पाडण्यासाठी बात केली जाईल.
आम्ही बाद करावं, आमची म्हणजे कसली इच्छा नाही.
म्हणजे सूचनेचं बैलगाडी मालकांना ते आपण सर्वांनीच पालन करा आणि हिंद केसरी किताबाचं मैदान आहे, त्यामुळे वेळेत या वेळेत उपस्थित राहा.
आणि गणेश भाऊ, दुसरा एक असं आव्हान आहे की आपल्या ट्रस्टीनं कमिटीनं काय ड्रोन मर्यादित सांगितलेले आहेत, त्या ड्रोन शिवाय इतर ड्रोन जर कुठला म्हणजे इथं उडला तर म्हणजे कायदेशीर त्याच्यावर कारवाई होणार आहे.
ट्रॅव्हल.
कारण की त्या गेल्या वर्षी आम्हाला ते नुकसान भोगावं लागलेलं आहे.
बरोबर.
काय गोष्टी आमच्या हाताच्या बाहेर गेल्या टावर पडल्यामुळं. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग ती आमच्या ट्रस्टीनं जे ड्रोन दिलं होतं ते ड्रोन तर म्हणजे आम्हाला भेटलाच नाही.
त्याच्यानंतर जे इतर ड्रोन होता त्यांना आम्हाला म्हणजे नाही तिकटच करा तुम्ही काय का सांगा.
ते जो अधिकृत ट्रॅव्हल विश्व म्हणून आहे STC आणि ते दोघांना अधिकृत केलंय. इतर कोणाला करा असेल तर त्याने आधी तशी रीतसर परवानगी काढावी, नाहीतर मग त्यांच्यावरती तसं परवानगी नसेल आणि ड्रोन उडाल तर कायदेशीर कारवाई केली जाईल,
कायदेशीर कारवाई करणे.
नक्कीच मित्रांनो,
कारण तो पुन्हा आम्हाला ते त्रासदायक ठरतंय बऱ्याच वेळा.
फक्त दोन ट्रॅव्हल विश्व आणि
आणि हा बाकीच्यांनी मग आधी येऊन परवानगी काढावी, म्हणजे आमचं त्यांना परवानगी देण्यात येईल, फक्त ते कानावर घालून परवानगी घ्यावी आणि तेवढं सहकार्य करावं आम्हाला.
हा नक्की माझी विनंती राहील, मीडिया काउंटर जे आहेत आपले युट्यूब असतील किंवा ड्रोन, आपले ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओ शूट करणारे युट्यूबरना सध्या म्हणजे अधिकृत STC असणार आहेत, परंतु बाकीच्यांना सुद्धा सर्वांना चान्स दिला जातो. असं काय इथं म्हणजे असं म्हणत नाही की बाबा ह्याला बोलवा त्याला, तसं काय नसतं, सगळ्यांना एकसारखा सामान्य असतो. परंतु अधिकृत म्हणजे त्यांना दिला तर त्यांची पोझिशन ती जागची जागी राहू शकते.
ते थर्ड अंपायर आहेत.
नाही म्हणजे तोच आम्ही निकालाला ग्राह्य धरणार, इतर दुसरा कुठला धरणार नाही.
थर्ड अंपायर
मग कोण एखादं येतं आणि तो तिथं दाखवतं आणि ते मग हा निकाल असा आहे, तसं नाही.
बरोबर.
जो अधिकृत आहे त्याचाच निकाल आम्ही ग्राह्य धरणार.
नक्कीच.
आणि हे ग्राउंड मुळातच युट्यूबर असो, समालोचक असो किंवा येणाऱ्या सगळे खिलार प्रेमी गाडा मालक आणि आमची देवस्थान आणि कमी, हे सगळ्यांचं मिळून आपलं ग्राउंड आहे, पुसेगावमध्ये होत असं.
आणि नक्कीच
तसं त्या पद्धतीचं सगळ्यांचं सहकार्य आम्हाला लाभावं की सगळे मिळून आपण ते योग्यरित्या पार पाडूया.
नक्कीच.
तो महाराष्ट्रात अनेक बैलगाडी शर्यत होत असतात, परंतु खरा मान सन्मान इथनंच चालू झालाय. एक काही गोष्टी झाल्या, त्रुटक गोष्टी झाल्या की पब्लिक मुळे अनेक अडचणी येत असतात. पब्लिकनं सर्वात महत्वाचं मी एक तुम्हाला कळकळीची विनंती करतो, पब्लिकनं स्वतःच लांबून थांबायचं. पुन्हा तुम्हाला फटके बसले, मार बसले तर तुम्ही दुसऱ्या दिवशी ओरडण्यापेक्षा आता पब्लिकनं एक हिंद केसरी दर्जाचं मैदान आणि त्या दर्जाच्या मैदानाला तुम्ही लांबूनच बघायचंय. सर्वात महत्वाचं महाराजांचं मैदान आहे, देवाचं गावाचं मैदान आहे. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडत नाही, घडणार नाही. आणि आपण सर्वांनी लवकरात लवकर नोंद करा आणि आता आपले सर्व महाराजांच्या नावानं गजर करतील आणि आपण ही बाईट संपवणार आहोत.
सद्गुरु सेवागिरी महाराज की जय.
श्री महाराज की.